नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण खूप महत्त्वाच्या व्हिडिओवरती चर्चा करणार आहोत. खूप महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून भेटेल आणि कोणत्या प्रकारे तुम्ही पुढे सुरुवात करू शकता अभ्यासाची किंवा कोणत्याही गोष्टीची आणि कोणत्या गोष्टी बाजूला ठेवायच्या जेणेकरून आपण चांगल्या प्रकारे अभ्यास करू शकतो आणि आपलं सिलेक्शन होईल. तर सर्वात आधी पोलीस भरतीबद्दल आपण चर्चा करू, नंतर आपण स्टडीबद्दल चर्चा करू, समजलं का? तर सर्वात आधी आहे मित्रांनो, पोलीस भरती ही ना सप्टेंबर नाहीतर ऑक्टोबर महिन्यामध्ये ही निघून जाणार आहे. तुम्हाला आधीच सांगितलं आहे, सप्टेंबर नाहीतर ऑक्टोबर महिन्यामध्ये शंभर टक्के भरती प्रक्रिया ही सुरू होणार आहे. आणि जवळपास आहे ना मित्रांनो, डिसेंबरपर्यंत तुमची भरती प्रक्रिया हे आवरून घेतली जाईल. राहिला मुंबई जिल्ह्याचा विषय, त्याच्या ग्राउंडला टाईम लागतो, एक ते दीड महिना त्याला ग्राउंडला वेळ लागतो आणि त्याच्यानंतर त्याची लेखी होईल. बाकी जिल्ह्याचे जी आरमध्ये सांगितलं आहे की बाकी जिल्ह्यांची लेखी एका दिवशी होणार आहे मुंबई सोडून, कारण की मुंबईला ग्राउंडला टाईम लागतो आणि टाईम लागल्या कारणाने लेखी देखील त्यांची सेपरेट म्हणजे एका दिवशी गेली जाईल. म्हणजे मुंबई जिल्ह्याची जी लेखी आहे ना ती अदर जिल्ह्याच्या लेखीच्या दिवशी होणार नाही, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आता तुम्ही बघितलं असेल कोणाच्या कोणातरी व्हिडिओ की जागा ही तेरा हजार प्लस जागा निघणार आहेत. हे बरोबर आहे मित्रांनो. पहिला आपल्याला दहा हजार जागा सांगितलं होत्या, त्याच्यानंतर आता आपण एक दीड महिन्यानंतर लगेच न्यूज आली की तेरा हजार प्लस जागा निघणार आहेत. हे बरोबर आहे मित्रांनो. तेरा हजार प्लस काय जागा वाढू शकतात, शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के जागा वाढणार आहेत. तुमची जवळपास आहे मित्रांनो सतरा ते अठरा हजार पोलीस भरती पदांची जाहिरात ही शंभर टक्के येईल. आजच एक अपडेट पडलेला आहे की अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जवळपास पाचशे प्लस जागा हे निघणार आहेत, समजलं का? त्याच्यामुळे ना व्यवस्थित अभ्यास करा, नियोजन करून अभ्यास करा, जेणेकरून तुमचं सिलेक्शन होईल. एवढी भरती जर गेली ना मित्रांनो, पुढचं काय होईल त्याचं सांगता येणार नाही. त्याच्यामुळे काय आता तुम्हाला मेहनत करायची, अभ्यासाला टाईम द्या, खूप जबरदस्त अभ्यास करा, जेणेकरून तुमचं सिलेक्शन होईल. राहिला आता आपला मुद्दा, बरेच मुले काय करतात, यूट्यूबवरती बिनाकामाचे व्हिडिओ बघत बसतात, कुठं कायच करतील कुठं कायच करतील. एखादा तुम्ही व्हिडिओ स्क्रोल करून करून जात असाल ना, लगेच पोलीस भरती अपडेट, पोलीस भरती अपडेटबद्दल तुम्ही जर केवळ एक वेळा व्हिडिओ जर बघितला मित्रांनो, त्याला फिरून बघू नका, कारण की प्रत्येक व्हिडिओमध्ये तेच बोललं जातं, दुसरं काही नाही. फालतूमध्ये टाइमपास करू नका, कारण की एक एक मिनटं एक एक सेकंद आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. कारण की भरती प्रक्रियेला फक्त दोन ते तीनच महिने राहिलेले आहेत. भरती एकदा निघली ना सर्व खळबळ उडून जाते आणि आपले योग्य ते योग्य प्रकारे नियोजन होत नाही आणि अभ्यास देखील होत नाही. खास करून ग्रामीण भागातील मुलं हे शंभर टक्के अभ्यास चांगला चांगल्या प्रकारे करायचे, जेणेकरून आपलं सिलेक्शन होईल.
यूट्यूबवरती तुम्ही जर गेला ना, कोण काहीच म्हणतोय कोण काहीच म्हणतोय, भरती याच महिन्यात पडेल किंवा भरती पुढे ढकलली जाईल किंवा जागा वाढतील. जागा तर शंभर टक्के वाढणारच आहेत मित्रांनो, त्याची काळजी करू नका तुम्ही. पण भरती प्रक्रिया कधी सुरू होईल हे कोणालाही आतापर्यंत माहिती नाही. आपल्याला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सांगितले सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये भरती प्रक्रिया निघेल असं का बोललो मी, कारण की आपल्याकडे जी आर आलेला होता मागे, समजलं का? त्याच्यामुळे आपण सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्याप्रमाणे आपण नियोजन करून अभ्यास करायचे. पुढचं आपण काय होईल ते आपण बघणार आहोत, समजलं का? फक्त यूट्यूबवरती एकच सांगेन मित्रांनो, तुम्ही यूट्यूबवरती जर व्हिडिओ बघत असाल ना तर फक्त कामाचे व्हिडिओ बघा. जसं की अभ्यासासंदर्भात तुम्हाला कोणता टॉपिक जमत नाही त्याच्याबद्दल तुम्ही व्हिडिओ बघा. फालतू टाइमपास करू नका. आपल्याला वाटतं आपण पाच मिनटं मोबाईल बघू, पण त्याच्यामध्ये कधी तुमचा अर्धा ते एक तास निघून जाईल ते कळत सुद्धा नाही. त्याच्यामुळे मोबाईलला सध्या ना लांबच ठेवा. मी ज्या वेळी अभ्यास करायचो तेव्हा मी इंस्टाग्राम, फेसबुक वगैरे काही यूज केलेलं नाही मित्रांनो. फक्त यूट्यूब होता माझ्याकडे आणि ऑनलाईन क्लास आपण करत होतो, त्याच्यातूनच आपला भरपूर चांगल्या प्रकारे अभ्यास होऊन गेलेला होता. बाकी सोशल मीडियाला अवॉइड करा, जेणेकरून तुमचं चांगल्या प्रकारे अभ्यास होईल. कारण की तुम्हाला सांगितलं अर्धा एक तास कोणत्या प्रकारे निघून जातो ते कोणालाही कळत नाही. आता आपण बोलू अभ्यासासंदर्भात. तुम्हाला अभ्यासासंदर्भात आहे मित्रांनो, योग्य तो नियोजन करा. तीन महिन्यामध्ये कोणत्या प्रकारे आपलं सिलेबस कव्हर होईल जेणेकरून आपले सिलेक्शन होईल, या प्रकारे तुम्ही तीन महिन्याचे नियोजन करा. तुम्हाला जमत नसेल मला व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा की टाइम टेबलवरती व्हिडिओ बनवा, जेणेकरून चांगल्या प्रकारे अभ्यास होईल, समजलं का? आणि तुम्हाला कोणतेही काही डाऊट असतील तर तुम्ही शंभर टक्के मला कमेंट बॉक्समध्ये विचारायचे आहे म्हणजे आहे, तुम्हाला शंभर टक्के रिप्लाय दिला जाईल माझ्याकडून. फक्त मित्रांनो अभ्यासावर फोकस करा. भरती प्रक्रिया ही शंभर टक्के राबवली जाणार म्हणजे निघणार म्हणजे निघणार आहे, त्याची काळजी करायची नाही. फक्त योग्य प्रकारे अभ्यास करा एवढंच सांगेल मी तुम्हाला या व्हिडिओतून. बऱ्याच दिवसापासून आपण या टॉपिकवरती व्हिडिओ बनवला नव्हता, त्याच्यामुळे आज व्हिडिओ बनवलेला आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.